नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी लावण्या प्रदीप, तामिळनाडू, सेलम येथे राहते. काही वर्षापूर्वी आमच्या कारच्या व्यवसायात आम्हाला आटोक्यात न येणारे भयानक नुकसान झाले. सेलममधील आमची स्कोडा कार शोरूम बंद करण्याचा आम्ही निर्णय घेतला. नेमममध्ये झालेल्या एका विशेष हवनविधीत आम्हाला श्री परमज्योतींचे आशीर्वाद मिळाले. हवनानंतर अद्भुतरित्या कंपनीला फायदा होऊ लागला. तोपर्यंत आमची शोरूम भाड्याने दिलेली जागा होती. आमच्या स्वतःच्या जागेत आठ हजार स्क्वेअर फुटाची नवीन शोरूम आम्ही उघडू शकलो. हा हवनाचा अजून एक दिव्य आशीर्वाद होता. महामारीच्या काळात आम्हाला आमचा व्यवसाय जवळजवळ तीन महिने बंद ठेवावा लागला. लॉकडाऊनच्या काळात पुन्हा शोरूम उघडायची आम्हाला घाई होती, कारण भरून न येणारे दीड कोटी रुपयाचे नुकसान अपेक्षित होते. व्यवसायात विकास व समृद्धीसाठी आम्ही हवनात संकल्प घेतला. आश्चर्य म्हणजे कंपनीने असे कुठलेही नुकसान ओढवून घेतले नव्हते. आम्हाला अजून आशीर्वाद मिळाले, ते म्हणजे या लॉकडाऊनच्या संकटात आम्ही चार कोटी रुपयाचे कर्ज फेडू शकलो. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अनुग्रह व करुणेमुळे आता आम्हाला पुरेसा फायदा होत आहे. अपार प्रेम व कृतज्ञता माझे प्रिय श्री परमज्योती भगवती भगवान.